आपण थोड्या वेळापूर्वी काय शिकलेलो होतो हे सुद्धा विसरून जातो. देवाच्या राज्याच्या गहनगुज गोष्टी आपण शिकलेलो होतो, जे आपल्या तारणासाठी खूप महत्वाच्या आहेत, ते आपण सगळंच बाजूला ठेवतो, बायबल बंद करतो आणि मग विचार करतो की अरे त्या सुनेचं काय झालं असेल, त्या जावईचं काय झालं असेल, त्या देव माणसाचं काय झालं असेल. सैतान येऊन ते बी चोरतो आणि तो हिसकावून आपल्यापासून घेऊन जातो मित्रांनो.
Amen, amen.
आणि ह्याच वागणुकीमुळे, ह्याच आपल्या वर्तनामुळे घरामध्ये असलेले आपले लहान लेकरं सुद्धा त्या वचनाला, ह्या बायबल स्टडीला किंवा तुमच्या बोलण्याला सुद्धा सिरियसली घेत नाहीत. का? कारण आपणच सिरियस नाहीत. आपणच थोडा वेळ बायबल वाचत होतो आणि ते बंद करतोय आणि मग टीव्ही पुढे बसतोय. लेकरं पण काय म्हणतात, अरे कदाचित ते म्हणजे विश्वासूपणा असंच असेल, तात्पुरतं जेवढं बायबल स्टडी झाले ते बंद करा आणि मग आपापल्या कामाला लागा. हे एवढंच पुरतं मर्यादित राहतं. म्हणजे असंच आहे बाबा ख्रिश्चॅनिटी किंवा विश्वास धरणं किंवा ख्रिस्तामध्ये जगणं हे असंच असतं. असा चुकीचा परिणाम आपल्याद्वारे आपल्या लेकरांवर पडतो आणि मग लोक रिक्वेस्ट करतात की अहो किती माझ्या मुलांना किती समजवतोय, किती काय करतोय, तरी त्यांना परिणामच होत नाही. मुळात मित्रांनो आपल्यामध्येच कुठेतरी दोष आहे. आपणच कुठेतरी चुकीचा विश्वास त्यांच्या पुढे मांडलाय, चुकीचं कृत्य त्यांच्या पुढे मांडलंय आणि त्याच्यामुळे त्या लेकरांमध्ये, आपण ज्या वातावरणामध्ये राहतो त्या लोकांमध्ये ते परिवर्तन दिसत नाही.
Amen.
लोक म्हणतात की अहो ब्रदर आम्ही किती वेळा त्यांना सांगतोय पण ते देवाचं वचन ऐकतच नाही, ते देव त्यांचा न्याय कराल. नाही मित्रांनो, देव त्यांचा न्याय करल हे शब्द आपल्या मुखातून नाहीच निघले पाहिजे, ते चुकीच्या गोष्टी आहेत ऍक्च्युली. पण आपली वर्तणूक आपण देवाला विचारलं पाहिजे की प्रभू मी कशा प्रकारे वागू बोलू की जेणेकरून माझ्याद्वारे ख्रिस्त त्यांना दिसेल. मित्रांनो, साडेतीन वर्ष फक्त पेत्र येशू ख्रिस्ताबरोबर राहिला, उठला, बसला, त्याच्यामध्ये इतकं परिवर्तन घडलं की त्याच्या नुसत्या उठण्या बसण्याने लोकांनी ओळखलं की अरे हा त्यांच्यामधलाच दिसतोय, कारण त्याचं वागणं बोलणं सेम त्या येशू सारखंच आहे.
Amen, amen.
आज आपलं वागणं बोलणं कुणासारखं आहे? इतके दिवस झालं आपण देवाचं वचन ऐकतोय, स्वीकारतोय, पण आपल्याद्वारे इतरांना तो ख्रिस्त दिसतोय का याची देखील प्रचिती आपण स्वतःच बघितली पाहिजे. इतरांनी बोलण्याने उपयोग नाही. मी पण तुम्हाला जज करू शकत नाही, तुम्ही पण मला जज करू शकत नाही, कारण मी धड तुमच्यासमोर एक वागतोय, बाहेर गेल्यावर दुसरा वागत असेल. माझ्यावर विश्वास ठेवू नका, प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवा, कारण आपण सगळे त्याच्याकडेच बघण्याने बदलणार आहोत.
Amen.
आपण येशुदास ब्रदरांकडे पाहून बदलणार नाहीये, आपण विशाल भाऊ, मेघराज भाऊ, विनोद भाऊ यांच्याकडे पाहून बदलणार नाहीये, आपण सगळे येशू ख्रिस्ताकडे पाहूनच बदलणार आहोत.
Amen.
आमेन.
Amen.
Amen.
आमेन, आमेन.
आमेन, आमेन.
पुढे आपण बघूयात वचन आपल्याला काय सांगते बघा.
आमेन.
पाप आपल्याला कसं फसवतंय. इब्रीकरांस पत्र याचा तिसरा अध्याय तेरा वचन काय सांगते बघ.
पापाच्या फसवणुकीने तुमच्यातील कोणी कठीण होऊन हो
होऊ नये.
नये होऊ नये.
येस मित्रांनो, हे खूप महत्वाचं आहे. पापाच्या फसवणुकीने तुमच्यातील कोणाचे अंतकरण कठीण होऊ नये. इब्री पौल आपल्याला इब्रीकरांस पत्र तिसरा अध्याय तेरा वचनामध्ये म्हणतोय की मित्रांनो, परमेश्वर आपल्या अंतकरणामध्ये त्या स्वर्गीय राज्याच्या गोष्टी पेरू इच्छितोय. पण काय होतं ना, आपल्या आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे आपल्याला परमेश्वर ज्या स्वर्गीय राज्याच्या गोष्टी सांगू इच्छितोय ना, आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे आपल्याला ते समजतच नाहीये. आपण तेवढा विचारच करू शकत नाहीये, कारण कारण आपलं खाणंपिणं इतकं विचित्र झालंय मित्रांनो, मला माफ करा, त्याच्यामुळे आपण स्थूल झालोय. एका जागी बसलो की तिथेच बसून राहतो. मग समोरचा शिकवतोय, इतक्या गहनगूज गोष्टी सांगतोय, पण आपल्याला गुंगी यायला लागते, आळस यायला लागते, जांभळी यायला लागते. पण तिथं परमेश्वर आपल्याला स्वर्गाच्या राज्याच्या गोष्टी सांगतोय, ज्या आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. पण तरी देखील आपण म्हणतोय की अरे हा सांगताय खरं, पण मला थोडी डुलकी यायला लागली, झोप यायला लागली. मित्रांनो, ह्या केवळ आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे होतंय. म्हणून थोडं जपलं पाहिजे. जेव्हा मला मला कळतं की अरे हे माझ्या जीवनासाठी इतकं महत्वाचं आहे, जे माझ्यासोबत माझ्या घरच्यांना सुद्धा वाचवणार आहे, तर माझं लक्ष त्याच्याकडे केंद्रित व्हायलाच पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी जितका त्याग करावा लागेल ना तितका त्याग करणं महत्वाचं आहे. आमेन.
आमेन.
मित्रांनो, मला ते ॲथलेटिक लोक इतके आवडतात ना, त्यांचं ते कष्ट असतं ना कुठल्याही गोष्टीसाठी. मित्रांनो, तुम्ही बघा कधी अभ्यास करा, जे ॲथलेटिक धावपटू असतात ना, ते त्यांना इतक्या गोष्टी येतात त्यांच्या समोर, डोळ्यासमोर मिठाई येते, पा पाची पकवानं येतात, परंतु ते सगळं खात असताना त्यांच्या समोर ठेवलेलं असताना ते विचार काय करतात माहितीये? जर मी हा भात खाल्ला, जर मी हे चिकन मटन खाल्लं तर माझा स्थूलपणा वाढेल, माझी चरबी वाढेल आणि त्याच्यामुळे मी धाव धावू शकणार नाही. आणि मग जर मी धावलो नाही तर मला तो मेडल मिळणार नाही, मला ते प्राइज मिळणार नाही. आणि त्याच्यामुळे ते ह्या सगळ्या गोष्टींचा त्याग करतात, बाजूला ठेवतात.
आमेन, आमेन.
मित्रांनो, तुम्ही आणि मी स्वर्गाच्या प्रवासाला आहोत. जो आपल्या आपला प्रभू जो आहे, जो तिथे आपली वाट बघत आहे, जो आपल्या आपल्यासोबत आपल्या कुटुंबाचं तारण करायला तो तिथे वाट बघतोय. मित्रांनो, त्याच्यासाठी जेव्हा आपण त्याच्याकडे बघतो ना, तेव्हा आपोआप आपण ह्या गोष्टीचा त्याग करायला लागतो की अरे नाही, या गोष्टीमुळे मला जांभळी लागते, मी जास्त गोड खातोय त्याच्यामुळे मला माझं कॉन्सन्ट्रेशन व्यवस्थित होत नाही. मित्रांनो, खरं तुम्हाला सांगतो, जो व्यक्ती जास्त गोड खातो तो व्यक्ती एकाग्रचित्त कधीच होऊ शकत नाही, नेहमी चंचल असतो. बघा तुम्ही, तुम्ही कधी अनुभवलंय का नाही माहित नाही. तो नेहमी चंचल असतो, तो स्थिर नसतो एका जागी. आणि जो मनुष्य जास्त भात खातो, जास्त नॉनव्हेज खातो, तो एकदम स्थूल असतो. त्याच्या सगळ्याच गोष्टी धीम्या धीम्याच असतात. आता हे प्रत्येकाच्या बाबतीत नाही, पण जे लोक शेतात राबतात त्यांना माहिती की ते कष्ट करून त्यांच्या कॅलरीज बरोबर जाळून टाकतात. पण ज्यांना काही कष्टच नाही, ते नुसतंच मटण खातात, जागेवरच बसतात, ते एकदम स्थूल होऊन जातात. आता हा हे आहाराविषयी पण आहे, पण आपल्या स्वर्गीय राज्याच्या धावेकडे पण आहे मित्रांनो. एमेन. सगळे सहमत आहेत?
Amen.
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 Amen. Amen.
Okay.
Amen.
म्हणून मित्रांनो, पापाच्या फसवणुकीने तुमच्यातील कोणी कठीण होऊ नये. पाप तुम्हाला फसवतंय. काय होतं मित्रांनो, आपण एक पाप करतो आणि आपण असं म्हणतो की बाबा ठीक आहे, काय केल्याने जात आहे, थोडंच तर करत आहे. ते थोडं पाप मित्रांनो हळूहळू आपल्याला असं गिळून टाकतं की आपल्याला समजत पण नाही की आपण कधी त्या गोष्टीच्या आहारी गेलोय. एकदम तो व्यक्ती देवापासून बाजूला बाजूलाच होऊन जातो आणि कधी तो अंतर देऊन जंतर मंतरच्या मागे लागतो ते त्याची त्याची त्यालाच कळत नाही. म्हणून एक छोटंसं पाप केल्यानंतर लगेच जागृत व्हा, मला माझ्या प्रभूकडे गेलं पाहिजे, मला त्याच्याकडे जाऊन माफी मागितली पाहिजे. पापाच्या फसवणुकीने तुमच्यातील कोणी कठीण होऊ नये. पाप जसजसं आपण करायला लागतो तसतसं आपलं हृदय कठीण व्हावं लागतं, व्हायला सुरुवात होते आणि देवाकडून येणारं ज्ञान आपल्यासाठी एकदम किरकोळ होऊन जातं. अरे हे मी रोजच ऐक ऐकतोय, माझं बंद करा, हे मला काही आवडत नाही, मी माझं निघून जातो. असा व्यक्ती चर्चमधून किंवा बायबल स्टडी होत असताना, देवाच्या गोष्टी होत असताना आपोआप तो कन्नी कापतो, कारण त्या गोष्टी त्याला बोर वाटायला लागतात. हे नकळतपणे होऊन जातं मित्रांनो. आपण बघूया पुढे अजून आपल्याला हे वचन काय शिकवतं. वाटेवर पडलेलं बी, वाटेवरील बी हे काय सांगत आहे आपल्याला बघूयात. कोणी मुद्दा वाचेल स्क्रीनवरचा? Thank you Balasaheb दादा. मित्रांनो, बऱ्याच वेळेला काय होतं माहितीये की आपण वचन ऐकतो, संदेश ऐकतो, चर्चमध्ये जाऊन ऐकतो, आपण म्हणतो की अरे हे वचन मला नाही लागू पडत. आणि ह्या चुकीच्या ॲटिट्यूडमुळे आपण आपल्या स्वतःच्या नाशाला कारणीभूत ठरतो की पास्टर जे काही शिकवत आहेत ते मला नाही लागू, ते दुसऱ्याला लागू आहे. आणि असं बोलून आपण आहे ना एका गर्विष्ठ माणसासारखी स्वतःची कॉलर टाईट करतो. आपण नेहमी देवाचं वचन ऐकताना ते परमेश्वर माझ्याशी वैयक्तिकरित्याच बोलत आहे, फेस टू फेस बोलत आहे, याच उद्देशाने वाचायला हवं. कारण वचन ॲक्च्युली तसंच आहे.
जणू काही परमेश्वर स्वतः त्याचं प्रेमपत्र देऊन आपल्याशी सुसंवाद साधतोय. हे खरंच आहे मित्रांनो. मनुष्य वचन ऐकतात पण त्यांना वचनाचा समज येत नाही की ते वचन ग्रहण करायला इतकं जड जातंय त्यांना, आणि हे वचन त्यांना त्यांच्या जीवनात लागू आहे असं त्यांना वाटतच नाही. म्हणून ते बायबल स्टडी सोडून देतात, बायबल स्टडीला जॉईन करणं सोडून देतात. हळूहळू त्यांचा त्यांची संख्या कमी व्हायला लागते, देवापासून दूर होत जातात आणि जगामध्ये गुरफटून जातात. मित्रांनो, आपली पण जबाबदारी आहे. परमेश्वर आपल्याला बघा पुढे सांगेल की आपली काय जबाबदारी आहे त्यांच्यासाठी. हे वचन त्यांच्या जीवनाला लागू आहे हे ते कबूल करत नाहीत. त्यांच्या जीवनातील गरजा वा धोका ही त्यांना समजत नाहीत. आपल्या जीवनामध्ये काय धोके येणार आहेत पुढे हे वचन आपल्याला नेहमी सांगत राहतं. जे काही काम आपण करणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला धोके कुठं आहेत, कोण आपल्याला फसवू शकतं, कोण आपल्याला खाली पाडू शकतं, हे परमेश्वर वेळोवेळी आपल्याला सांगत राहतो. ती समजबुद्धी द्यायचा प्रयत्न करतो, पण आपण स्वतःच्या शहाणपणामुळे आपले कान बंद केलेले असतात. म्हणजे परमेश्वर वचन टाकतोय पण सैतान येऊन ते बी हिसकावून तो निघून जातोय, आपल्याला समजत पण नाही. एक सिक्रेट गोष्ट सांगतो मित्रांनो तुम्हाला, सगळेजण ऐकतायत मला, हे खूप महत्वाची गोष्ट आहे.
हो ब्रदर.
हो.
सैतानाचा
Yes yes brother.
हो हो.
हल्ला बघा कसा होतो.
हो ब्रदर, ऐकतोय.
आता जेव्हा सेवक संदेष्टे देवाचे सेवक जेव्हा पुलपीटवरून बोलत असतात किंवा बायबल स्टडी चालू असते, त्यावेळेला समजा माझ्यासाठी एखादं वचन खूप महत्वाचं आहे, ते वाक्य महत्वाचं आहे आणि मी देवाचं वचन ऐकतोय आणि सैतानाला सुद्धा कळतं की हे वाक्य जर येशुदासच्या कानावर पडलं तर त्याचं जीवन परिवर्तित होऊ शकतं. मग असं काय गोष्ट आहे की ज्याला मी त्या वाक्यापुरतं त्याला मी गायब करेल तिथून, ते वाक्य त्याच्या कानावरच पडू नये, ते वचनच त्याच्या कानावर पडू नये, असं काहीतरी मी करेल. मग तो काय करेल, हळूच एखादं मोबाईलवर मेसेज येईल, व्हॉट्सअपवर मेसेज येईल कोणाचा तरी, आणि मग ते नोटिफिकेशनवर टच करेल आणि मग एकानंतर एक मेसेज वाचतोय वाचतोय, तिकडे बायबल स्टडी चालू आहे, जे माझ्यासाठी महत्वाचं वाक्य होतं, महत्वाचं वचन होतं, ते बोलून निघून पण गेलं. आणि मग मला नंतर कळतं की अरे बायबल स्टडी चालू आहे, मी काय मोबाईलमध्ये घुसतोय. मग मोबाईल मी बाजूला ठेवतो आणि तिथं लक्ष केंद्रित परत करतो. पण उपयोग काय, ते वचन ते वाक्य तर निघून पण गेलं, सैतान तिथे त्याचा डावपेच बरोबर खेळून गेला. मित्रांनो, आपल्याला ते गोष्ट समजणं खूप महत्वाचं. समजलं मला काय म्हणायचं मित्रांनो?
हो बरोबर. Thank you. हो हो.
सैतानाचा तो घावा खूप भयानक आहे, त्याच्यामुळे जपा. सैतान कुठल्या प्रकारे येऊन तुमच्या अंतकरणामधून ते बी, ते देवाचं वचन काढून घेतंय हे जरा समजून घ्या. त्यांना ख्रिस्ताच्या प्रीतीची जाणीव होत नाही. देवाचं प्रेम आपल्यावर कार्य करत आहे याची जाणीवच त्या लोकांना राहत नाही. ख्रिस्ताच्या कृपेचा संदेश सतत आपल्याला काहीतरी सांगतोय, आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवायला बघतोय, हेच त्यांना समजत नाही आणि तेच देवाच्या संदेशाकडे दुर्लक्ष करून टाकतात. देवाच्या त्या वाक्याकडे, त्या संदेशाकडे दुर्लक्ष करून टाकतात. पुढे वचन वाचेल कोणी? मुद्दा.
वाटेवर पडलेले बी पक्षी येऊन चटकन खाऊन टाकतात. म्हणजे सैतान येऊन त्यांच्या अंतकरणातून देवाचे वचन हे बी चटकन घेऊन जातो. आमेन.
येस मित्रांनो, आता आपल्याला हे समजून घ्यायचे की मी त्या कॅटेगरीतला आहे काय. मी आत्ता बायबल स्टडीला बसलोय आणि मग नंतर बायबल स्टडी झाल्यावर बंद केलं बायबल, प्रार्थना न करता, काहीच न करता मी माझं टीव्ही बघत बसलोय, चहाड्या लावत बसलोय, गप्पा टप्पा मारत बसलोय. जी सेन्स होती ती जेव्हा देवाने मला दिली, त्या स्वर्गीय राज्याच्या गोष्टी देवाने माझ्या अंतकरणामध्ये पेरल्यात. बायबल स्टडी संपली, प्रार्थना झाली की लगेच आपलं आपलं काम करायला लागतो. सैतान येतो, ते बी चटकन घेऊन निघून जातो, ते आपल्याला मुळाशी तो धरूच देत नाही. हे समजणं आपल्याला गरजेचं आहे. जेव्हा आपली बायबल स्टडी संपते ना मित्रांनो, आपलं पहिलं काम आहे त्या वचनावर थोडं मनन करणं. वैयक्तिकरित्या ते वचन बघायचं की अरे ब्रदर जे सांगत होते ते नक्की बरोबर आहे का, हे बायबलमध्ये बघितलं पाहिजे. फक्त आम्ही शिकवतोय आणि तुम्ही ऐकताय इथपर्यंतच मर्यादित राहू नका. स्वतः सुद्धा त्या गोष्टीची पडताळणी करा, चाळणी करा, पारखून बघा. जे काही आपण इथे शिकतोय ते बायबलमध्ये बरोबर तसंच लिहिलंय का ते चाळून बघा. नाहीतर सैतान तुम्हाला आणि मला सहजरित्या भोवकू शकतो. आज जगामध्ये जी ख्रिश्चॅनिटी आहे मित्रांनो, ती फक्त पुलपिटवर येणाऱ्या संदेशापुरतीच मर्यादित आहे. पास्टर जेवढं बोलतायत तेवढंच आमच्यासाठी, बाकी आम्ही बाहेर गेल्यावर बायबल वगैरे काय ते आमच्यासाठी नाही, ते पास्टर वाचतील, संदेश देतील, तेवढंच काय ते बास आहे. मित्रांनो तसं नाहीये. आपण सहजरित्या भोवकून जाऊ जर तशी मानसिकता आपण ठेवली तर. पण देवाचं वचन आपण वैयक्तिकरित्या अभ्यासणं खूप महत्वाचं आहे. नाहीतर प्रत्येक वेळेस खूप लोक असं बोलतात बोलताना की अरे आमचं पास्टर असं बोललेत, आमच्या पास्टरनी आम्हाला शिकवलंय. स्वतःचं डोकंच चालवत नाही, स्वतःची बुद्धीच चालवत नाही. काय रे ब्रदर, तुम्ही तर आम्हाला वेगळंच शिकवताय, काहीतरी चुकीचं दिसतंय, आमच्या पास्टरने आम्हाला असं शिकवलंय. नाही मित्रांनो, हे असं विचारच ठेवू नका मनामध्ये.
Amen.
पास्टर तुमचं आणि माझं तारण करणार नाहीये, येशुदास ब्रदर तुमचं आणि माझं तारण करणार नाहीये. आपल्याला स्वतःलाच ते वचन पारखून बघायचंय. जे काही शिकवलं जातंय, जे काही पुलपीटवरून बोललं जातंय ते स्वतः वैयक्तिकरित्या चाळून बघा. मग बघा तुम्हाला त्यात किती मजा वाटेल, किती सुंदरता वाटेल. देवाचं वचन बरोबर तसंच सांगतंय का याचं जेव्हा प्रचिती आपल्या स्वतःला येते ना, खूप आनंद वाटतो. पण आत्मा उत्सुक असतो की ते वचन अरे किती सुंदररित्या सगळे हिरे मोती मिळायला लागले. मित्रांनो, परमेश्वर आपल्याला त्या प्रकारे बोलू इच्छितो. आमेन.
Amen.
मी तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, जर तुम्ही वैयक्तिकरित्या बायबल अभ्यास करायला लागलात ना, तर आम्ही काय, आमच्यापेक्षा सगळ्यात मोठी मिनिस्ट्री तुम्ही चालवू शकता.
Amen.
ही तर काहीच नाही मित्रांनो, हे तर फक्त फळ आहे. बाग तुम्ही बनवू शकता, मोठा द्राक्षमळा तुम्ही लावू शकता. परमेश्वर तुमच्याद्वारे कार्य करू शकतो जेव्हा तुम्ही इच्छा धरताल.
Amen.
एवढ्याच पुरतं शिक्षण मर्यादित ठेवू नका, तर स्वतः सुद्धा त्या प्रत्येक वचनाची पडताळणी करा.
Amen.
आमेन. आपण पुढे जाऊयात. कोणी वाचेल हे तिसरा मुद्दा? मित्रांनो, आता थोड्या वेळापूर्वी मी जे उदाहरण तुमच्यासमोर मांडलं ते तुम्हाला आता समजलं असेल. हे जेव्हा मुद्दा तुम्ही वाचलात, हे निष्काळजी लोक म्हणजे जे आपल्या तारणाशी त्यांना काहीही घेणं देणं नसतं, असे निष्काळजी लोक काय करतात की परमेश्वराचे वचन ऐकून जागे होतील, त्यांच्या कठीण अंतःकरणावर परिणाम होईल आणि त्यांचं जीवन परिवर्तित होईल, हे सगळं सैतानाला माहिती असतं. मग तो काय करतो की बायबल ह्याच्याकडून बंद झाले ना, मग ह्याच्यावर सगळी चारी बाजूला अशी लोभनं टाकायची ना की त्याने त्या वचनावर नंतर विचारच नाही केला पाहिजे. बायबल बंद करून तो त्याच्या कामाला लागला पाहिजे, त्या वचनावर मनन चिंतन त्याचं व्हायलाच नाही पाहिजे. याच्यासाठी तो सगळे प्रयत्न करतो. चोवीस तास रात्रंदिवस तीनशे पासष्ट दिवस तो आणि त्याचे देवदूत ऑन ड्युटी असतात की कशा प्रकारे याला त्याच्यापासून बाजूला सरकवता येईल, जे त्याच्या त्याच्या तारणाला कारणीभूत ठरतील अशा सगळ्या गोष्टी तो आणि त्याचे दूत बाजूला करायला बघतो. आमेन. सगळ्यांना समजला हा मुद्दा?
Amen.
Okay, पुढे आपण बघूयात.
Amen. Amen.
कोणी वाचेल स्क्रीनवरचं टायटल? आणि मित्रांनो, हे जेव्हा आपल्याला कळेल ना, आपल्याला समजेल की बाबा याच्या पुढे सैतानाच्या डावपेचाला मी बळी पडणार नाही. तो सतत जगिक गोष्टी आपल्या समोर मांडतो आणि आपल्याला त्याच्याकडे आकर्षून घेऊन तो देवाचं सानिध्य तोडायला बघतो. पुढे सुदाम मामा वाचू शकतास. मित्रांनो, सैतानाचं हे एक मोठं हत्यार आहे. आपण इथे ज्या गोष्टी शिकतो, सैतान आपल्यामध्ये डाऊट टाकतो की अरे हे खरंच तू सांगतोय ते बरोबर आहे का, काहीतरी त्याचं चुकीचं होतं बाबा. त्याला एकतर बोलता येत नाही, तो बोलताना अडखळतो, नीट प्रेझेंट सुद्धा करता येत नाही, त्याला काही महत्वाचं नाही ती गोष्ट. आणि आपण काय करतो माहितीये, ह्याच मानसिकतेने आपल्या घरामध्ये किंवा आपल्या मित्रांमध्ये त्या गोष्टीविषयी चर्चा करतो आणि त्या वचनाचा जसा प्रभाव झाला पाहिजे, आपण काय करतो, व्यक्तीकडे बघतो. जो व्यक्ती सांगत आहे ना त्याचा आणि माझं माझं काहीतरी पटत नाही, त्याचं सांगणंही मला पटत नाही, त्याचा आवाजही मला आवडत नाही, पण तो व्यक्ती काहीतरी देवाच्या वचनातून सांगत असतो, घनगुज गोष्टी सांगत असतो, जे आपल्या तारणाशी, आपल्या स्वर्गीय गोष्टीशी खूप जुडलेलं आहे. मित्रांनो, परमेश्वर लहानातल्या लहान लेकराचा सुद्धा वापर करतो आपल्याला शिकवण्यासाठी. तुम्ही कधी